राज्यात यंदा नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय Maharashtra सरकारने घेतलाय. त्यानुसार पहिलीपासून शालेय विद्यार्थ्यांना हिंदी अनिवार्य करण्यात येणार आहे. पण या मुद्द्यांवर मागील काही दिवसांपासून राज्यात हिंदी आणि marathi भाषेचा वाद पेटलाय. तर चला मग नेमका हा वाद काय, याला विरोध का केला जातोय, राजकीय पक्षांच्या यावर काय भूमिका आहेत, याचा नेमका कोणाला फायदा होईल हे आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सानिका Mic Testing मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. शालेय अभ्यासक्रमाचे धोरण दर दोन ते तीन वर्षांनी चेंज केले जाते. यात दरवेळी नव्याने काही ना काही बदल होतात. यंदाही नवीन शालेय वर्षाच्या अभ्यासक्रमाचे धोरण चेंज झाले. तर यावर्षी नवीन धोरणात पहिलीपासून शालेय विद्यार्थ्यांना हिंदी अनिवार्य करण्यात येणार आहे. यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलं पेटल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीसोबत मनसेने देखील या नवीन शालेय धोरणाला जोरदार विरोध केलाय. आता पाहूयात नवीन शैक्षणिक धोरणावर विरोधक काय म्हणाले. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला असल्याने विरोधकांकडून याला कडाडून विरोध केला जातोय. शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांनी देखील या मुद्द्यावरून टीका केली आहे. तर चला पाहूयात ते काय म्हणाले.
की पहिलीपासून शिकत असताना तीन भाषा हा मुलांवर जास्ती आपण दबाव टाकत नाही आहोत का? कदाचित तुम्ही असंही करू शकता की ज्युनियर केजी सिनियर केजी पासून marathi घ्या, मग थोडं थोडं यांनी इंग्लिश इंट्रोड्यूस करा, मग तिसरी भाषा जर तुम्हाला हिंदी असेल किंवा दुसरी कुठची भाषा असेल ही चौथी पाचवी पासून जसं आम्ही आता शिकत आलो आतापर्यंत. आता मी बघा तीन भाषेत तर बोलूच शकतो, चौथी भाषा पाचवी भाषा आपल्याला सहसा येऊनच जाते. मी अकरावी बारावीत फ्रेंच करायचं सुरू केलं. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मला प्रोत्साहन दिलं की फ्रेंच पण शिकायला पाहिजे. तसंच जेवढ्या भाषा येतील तेवढं मी समर्थन करतोच.
अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे. आदित्य ठाकरे पाठोपाठ Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील सरकारला इशारा केलाय. ते काय म्हणाले ते पाहूयात. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार Maharashtra त पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात आली आहे. मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती Maharashtra नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही, अशा तीव्र शब्दात राज ठाकरेंनी इशारा दिलाय. तसेच राज्यात जेव्हा कुठे marathi माणसांवर हिंदी माणसांकडून अन्याय केला जातो तेव्हा मनसे त्या ठिकाणी त्याचा इशारा देतोच. मग तो वाद भाषेचा असो किंवा हिंदी माणसांनी marathi माणसाला हिंदी बोलायला लावलेले असो, त्या ठिकाणी मनसे अग्रेसर असतेच. या सगळ्यावर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ते काय म्हणाले ते पाहूयात.
पहिली गोष्ट ही समजून घेतली पाहिजे की मराठीच्या ऐवजी हिंदी अनिवार्य केलेली नाही, marathi अनिवार्यच आहे. पण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तीन भाषा शिकण्याकरता त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. तीन भाषा शिकणं अनिवार्य आहे आणि या तीन भाषांपैकी दोन भाषा या भारतीयच असल्या पाहिजेत अशा प्रकारचा नियम आहे. त्यामुळे दोन भारतीय भाषांमध्ये एक तर marathi आपल्याकडे कंपल्सरी आपण केलेली आहे, दुसरी भाषा कोणती तर ती कुठलीही भाषा घेतली marathi तर ती कुठली भाषा घेतली भारतातली तर ती हिंदी घ्यावी लागेल, नाही तर तमिळ घ्यावी लागेल, नाही तर मल्याळम घ्यावी लागेल, नाही तर गुजराती घ्यावी लागेल, नाही तर अजून कुठली तरी घ्यावी लागेल. याच्या बाहेरची तर तुम्हाला घेता येणार नाही.
अशा शब्दात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर चला आता पाहूया marathi hindi वादाचा नेमका कोणाला फायदा होईल. नुकतंच Maharashtra विधानसभेचं इलेक्शन झाले. यात mahayuti ला जोरदार यश मिळाले तर महाविकास आघाडीला यावेळी पराभवाचा स्वीकार करावा लागलाय.
आता आगामी काळात महानगरपालिकाच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्यामुळे सर्वच राजकीय पक्ष त्यासाठी सज्ज झालेत. सर्वच राजकीय पक्षांचे आता लक्ष mumbai महानगरपालिकेवर आले, त्यामुळे राजकीय नेते एकत्र येताना दिसत आहेत. तर आता त्यातच ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना देखील उधाण आले. mumbai महानगरपालिकेवर आतापर्यंत शिवसेनेचाच झेंडा फडकलाय. तसेच हिंदी मराठीच्या वादात देखील दोन ठाकरेच अग्रेसर दिसलेत. तसेच महाविकास आघाडीच्या मुंबईतील नेत्यांनी देखील या वादावर भाष्य केले. तर या वादाचा नेमका आता महाविकास आघाडीला का महायुतीला फायदा होईल ते आगामी काळात पाहायला मिळेलच. आता पाहूया hindi नेमकी राजभाषा की राष्ट्रभाषा. hindi आपण बरेचदा राष्ट्रभाषा म्हणतो, पण ती आपल्या देशाची राजभाषा आहे. हिंदीला राजभाषेचा दर्जा एकोणावीसशे एकोणपन्नास मध्ये मिळाला, कारण देशातील मोठ्या लोकसंख्येची ती भाषा आहे. हिंदीला भारताची राजभाषा म्हणून संविधानात स्थान आहे, परंतु ती अधिकृतपणे राष्ट्रभाषा नाहीये. याचे कारण भारतात बावीस अधिकृत भाषा आणि शेकडो प्रादेशिक भाषा आहेत. हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून घोषित केलं तर इतर भाषिक समुदायांमध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो, कारण प्रत्येक भाषेला आपले सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्व आहे. आपल्या भाषेवर कोणाचं प्रेम नसतं. संविधानाने हिंदीला केंद्र सरकारच्या कामकाजासाठी राजभाषा म्हणून स्वीकारले, परंतु इंग्रजी आणि इतर प्रादेशिक भाषांना समान महत्व दिले. यामुळेच हिंदीला राष्ट्रभाषेचा दर्जा देण्याचा मुद्दा संवेदनशील बनलाय. हिंदीला राष्ट्रभाषा म्हणून दर्जा द्यायचा असेल तर ती सर्वांनाच आपली वाटली पाहिजे, तिचा सर्वांनी स्वेच्छेने स्वीकार केला पाहिजे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.